नशेसाठी प्रतिबंधित औषधाचा वापर वाढला, पोलिसांची कारवाई मात्र औषध प्रशासनाचे दुर्लक्ष. मिरजेत नशेसाठी वापर होणाऱ्या औषधी गोळ्या वारंवार पोलीस पकडत आहेत. या प्रतिबंधित औषधांवर औषधी विक्रीवर नियंत्रणाचे अधिकार असलेल्या औषध प्रशासनाकडून याकडे दुर्लक्ष झाल्याने नशेसाठी प्रतिबंधित औषधाचा वापर वाढत असल्याचं चित्र आहे. दारू, गांजा, अंमली पदार्थ, तंबाखूच्या पारंपरिक नशेसह आता गुंगी आणणाऱ्या औषधी गोळ्या, इंजेक्शनचा सर्रास वापर गेल्या काही वर्षात सुरू झाला आहे. मिरजेत मानसोपचारासाठी वापरल्या जाणाऱ्या नायट्रोजन या नशेच्या गोळ्यांचा साठा गांधी चौक पोलिसांनी पकडला आहे. या कारवाईत औषध दुकानदारही सापडत आहेत. नशेच्या गोळ्या, इंजेक्शन याचा वापर मिरजेत वाढतो आहे. डॉक्टरांच्या सल्ल्याने मिळणाऱ्या औषध दुकानात मिळणारी ही इंजेक्शनं आणि गोळ्या गंभीर मानसिक आजार असणाऱ्या रुग्णांसाठी आहेत. मात्र ही प्रतिबंधित औषधे डॉक्टरांच्या चिठ्ठीशिवाय जादा किमतीने औषध दुकानामध्ये मिळतात. वैद्यकीय नगरी असणाऱ्या मिरजेत शेकडो औषध दुकाने असून येथे सगळ्या प्रकारची प्रतिबंधित औषधे, इंजेक्शने उपलब्ध आहेत. अंमली पदार्थ विक्रेत्यांनी त्याचा बाजार सुरू केला आणि त्याला अनेक तरुण बळी पडत आहेत. तरुणांसाठी वापरण्याची प्रतिबंधित औषधे आणि इंजेक्शनचा वापर नशेसाठी सर्रासपणे सुरू असल्याचं पोलिसांच्या कारवाईवरून दिसून येते. मात्र प्रतिबंधित औषधांच्या गैरवापराला आळा घालण्याची जबाबदारी असणाऱ्या औषध प्रशासनाचं याकडे सोयीस्करपणे दुर्लक्ष सुरू आहे. मिरजेत पोलिसांनी यापूर्वी नशेचे इंजेक्शनं आणि नशेच्या गोळ्या मोठ्या संख्येनं जप्त केल्या. मिरजेत नशेसाठी वापरण्यात येणाऱ्या इंजेक्शनचा साठा जप्त करून त्याचा माग काढत उत्तर भारतातील औषध वितरकासही बेड्या ठोकल्या होत्या. मात्र केवळ पोलिसांच्या कारवाईने औषधी गोळ्या आणि इंजेक्शनचा काळाबाजार बंद होणार नाही, त्यासाठी औषध प्रशासनाचे कठोर नियंत्रण आवश्यक आहे. अंमली पदार्थांवर कारवाईसाठी पालकमंत्र्यांनी मोहीम सुरू करण्याच्या सूचना प्रशासनाला दिल्या आहेत. आता इरळी येथे MD ड्रगचा कारखाना उघडकीस आल्याने SANGLI मिरजेसह जिल्ह्यात अंमली पदार्थांचे विक्रीचे रॅकेट सक्रिय असल्याचं पुन्हा एकदा सुरू झालं आहे. Bureau report, SBN Marathi.